बार्शी येथील भगवंत मंदिरात आषाढी एकादशी निमित्त रथोत्सव काढण्यात आला.
आषाढी एकादशी निमित्त भगवंत मंदिरात लोकांनी भगवंताचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांनी आणि वारकऱ्यांनी गर्दी केली. लोकांच्या रांगा लांब लागल्या होत्या. सगळीकडे विठ्ठल नामाचे आवाज घुमत होते. भगवंत नामाचे जय जय लोक करत होते. त्यामध्ये अभंग, भजन, कीर्तन अनेक ठिकाणी देवाच्या गाण्याचे आवाज घुमत होते. भक्तांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. भगवंत रथाचे दर्शन घेण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती. भगवंत रथ महाद्वार चौक, फुले चौक, पटेल चौक, पांडे चौक, महात्मा गांधी चौक या मार्गाने पुढे गेला. रथ उत्सवाच्या पुढे अनेक गावातील दिंड्या सहभागी झाल्या होत्या. नाचत गाजत देवाच्या आणि अभंग कीर्तन करत वारकरी दिंड्यात आपला आनंद साजरा करत होते. अशा प्रकारे बार्शीत भगवंत रथ उत्सव थाटात साजरा झाला. या बातमीचे वृत्तसंकलन केले आहे बार्शीहून Bhairavanath Choudhari यांनी.